इचलकरंजी शहरातील महापालिकेच्या नगरपथ विक्रेता समितीची निवडणूक एक दिलाने लढणार असून पाचही उमेदवार निवडून आणणार आहे, असा निर्धार शहर फेरीवाले विकास आघाडीचे गटनेते सदा मलाबादे, अध्यक्ष दीपक पाटील व उपाध्यक्ष बाबासू कोतवाल यांनी बोलून दाखवला. यावेळी बोलताना सदा मलाबादे, दीपक पाटील व बाळासाहेब कोतवाल यांनी महापालिका नगरपथ विक्रेता समिती निवडणूक गुरुवार दिनांक 29 रोजी होत आहे. यासाठी शहर फेरीवाले विकास आघाडीकडून 5 उमेदवार निश्चित करण्यात आले आहेत. यामध्ये सर्वसाधारण प्रवर्गातून राकेश पुंडलिक माळी, मनीष राजशेखर नायडू, सर्वसाधारण महिला प्रवर्गातून लक्ष्मी हनुमंत कांबळे, इतर मागास प्रवर्गातून वसीम सलाउद्दीन बागवान, अल्पसंख्याक प्रवर्गातून समीर दादासाहेब सोलापुरे हे उमेदवार उभे राहणार असल्याचं म्हटलंय. या निवडणुकीसाठी भाजपा, काँग्रेस तसेच माकप प्रश्नाने एकत्रितपणे उमेदवार उभे केले आहेत. ही निवडणूक जिंकल्यास समितीच्या माध्यमातून शहर अतिक्रमण मुक्त होण्यासाठी चौक व मुख्य रस्त्यावरील फेरीवाल्यांना पर्यायी जागा देणे, चिकन 65 व बिर्याणीच्या गाड्यांचे पुनर्वसन, खाद्यपदार्थांचे गाडे हलवण्यासाठी नियमावलीची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. माजी आमदार सुरेश हाळवणकर, माजी आमदार अशोकराव जांभळे, काँग्रेसचे शशांक बावचकर, संजय कांबळे यांच्यासह सर्वांनीच आघाडीला पाठिंबा दिला आहे. त्यामुळे निवडणुकीत निश्चितच विजयी होऊ असा विश्वास उपस्थितांनी वर्तवला आहे. speed news 24साठी विनोद शिंगे.